सुगीचा दिवस कसं होतं होते?
सुगीचे दिवस हे काय हे असं सुगी आली म्हणजे व भलरी घालायची, जो कडबं काढायचं.
हं. हां, कशी घालायची भलरी कडबं काढताना?
हे भलबिरीच्या नादा नादा गड्या हो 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 भल गडी दादा, अरे होई र वई वागा वागा गड्या हो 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 भल गडी दादा, हे पात लावू वागार वागा गड्या हो हो भल गडी दादा, भल बिरीच्या नादात नादा गड्या हो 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 भल गडी दादा. असली भलरी असायची.
काय भलरी म्हणजे नेमकं काय ते?
ही कडबा काढायला म्हणजे कोणी कोणाला बोलत नसायचं.
बर.
आणि आपली पात धरली म्हणजे पात त्याची मोहरं मा मोहरं मागं मोहरं मागं अशी पात करून त्याला भलरी म्हणायचं.
बर.
हां, बोलत नसायची भलरी घातली कोण म्हणजे.
हां. बर.
हम्म.
आणि हे म्हणायचं कोण?
दोघांनी म्हणायची.
हां.
हां, कोण बाबाव असलं तरी ही एक जणानं मोहरं म्हणलं एक जणानं मागं म्हणायचं, त्याचं झालं की आपण म्हणायचं, आपलं झालं की त्यानं म्हणायचं असं.
बर.
हां.
हां.